पुढील नाम आहे विशिष्ट. जो सर्वांपेक्षा वेगळा आहे, त्याला दाखवता येत नाही. जसे आपल्याला हवा दा हवा असली तरी ती दाखवता येत नाही, तसेच याचे पण आहे. पण तो सिद्ध स्वरूपात आहे, तो कधीही बदलत नाही. जगात सगळेच बदलत असतात, म्हणजे जगातील प्रत्येक गोष्ट परिवर्तनशील असते, पण आणि प्रत्येकाचे परिवर्तन होतही राहते, पण हा आहे तसाच असतो, म्हणून तो विशिष्ट आणि हेच त्याचे वैशिष्ट्य पण आहे. पुढील नाम आहे शिष्टकृत. शासन करणारा, संभावितांचे पालन करणारा. संभावितांचे म्हणजे चांगल्या लोकांचे, आणि शिष्ट म्हणजे सज्जन. वाईटाला चांगला करतो, म्हणजेच वाल्ह्या कोळ्याचे उदाहरण आपल्याला माहिती आहे की तो इतका दरोडेखोर, खुनी वगैरे होता, तरी पण केवळ याच्या नामाने त्याचा वाल्मिकी झाला आणि जगात तो अजरामर झाला. पुढील नाम आहे शुची. शुची म्हणजे निर्मल किंवा पवित्र. हा अंतर्बाह्य निर्मल आणि पवित्र असाच आहे. सिद्धार्थ. अर्थ म्हणजे इच्छा, ज्याच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, किंवा धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही अर्थ याच्याचमुळे म्हणजे भगवंताच्याचमुळे सिद्ध होतात. सिद्ध संकल्प, ज्याचे सर्व संकल्प तडीस जातात. चांगल्या संकल्पाला योग्य दिशा देऊन तो ते पूर्णत्वास नेणारा असा भगवंत आहे. सिद्धिद, कर्त्याला त्याच्या अधिकारानुसार सिद्धी म्हणजे कर्माचे जो फल देतो, किंवा योगशा योगशास्त्रात तसेच मंत्र तंत्रशास्त्रात उल्लेखिलेल्या ज्या अनेक प्रकारच्या सिद्धी आहेत त्या आपल्या भक्तांना देणारा असा हा सिद्धिदत्त. सिद्धी साधन, कोणतीही सिद्धी प्राप्त करून घेण्याचे तोच साधन आहे, किंवा त्याच्याच कृपेमुळे कोणतीही इच्छित गोष्ट प्राप्त होते. वृषाही, ज्याच्यामुळे दिवस धर्मरूप होतो. वृष म्हणजे धर्म, अह म्हणजे दिवस. भगवान हा धर्मरूपच आहे. सत्य म्हणजेच धर्म, तो धर्माच्या दिवसाचा स्वामी आहे.
वृषभ, आपल्या भक्तांवर जो कामांचा म्हणजे इच्छित वस्तूंचा वर्षाव करतो, धर्मकार्यासाठी कृपेचा वर्षाव करणारा असा हा भगवंत म्हणजेच वृषभ या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे विष्णू. सर्वांना व्यापून असणारा, अंतःकरणात निर्माण होणाऱ्या सद्भावनांचा वर्षाव करणारा तो विष्णू. वृष पर्वा, परमपदावर चढून जाण्याची इच्छा करणाऱ्याला जो सदाचरणाच्या धर्मरूपी पायऱ्या होऊन सहाय्य करतो. कर्म, उपासना, ज्ञान, मोक्ष या पायऱ्या चढून देहबुद्धीतून आत्मबुद्धीपर्यंत जाण्यासाठी हा आपल्या भक्तांना किंवा साधकांना नेहमीच सहाय्य करतो. या पायऱ्या चढण्यासाठी साधना साधकांना आत्मिक बळ सुद्धा देतो. वृषोदरहा, धर्म ज्याच्या उदरात राहतो म्हणजेच हाच धर्माला जन्म देतो. याच्याचमुळे जगतामध्ये धर्म निर्माण होतो आणि तो टिकूनही राहतो. वर्धन, जो सन्निती, सदाचरण, धर्म, सद्गुण इत्यादी गोष्टींना वाढवितो. वर्धमान, जो प्रपंच रूपाने वा विश्वविस्ताराच्या रूपाने वाढत असतो किंवा साधक देहबुद्धीतून आत्मबुद्धीत जातो, त्याची आत्मिक उन्नती होत राहते. खऱ्या अर्थाने, आणि हेच खऱ्या अर्थाने वर्धमान होणे आहे. कारण पशुत्वाचा निरास करून मनुष्य म्हणून जन्मास आले तरी खऱ्या अर्थाने मनुष्य म्हणून जगणे व देवत्वापर्यंत पोहोचणे हेच खरे वर्धमान होणे आहे. विविक्त, जो सर्वातून अलिप्त आहे, वेगळा आहे, तो एकटा आहे, एकांतात राहतो, मात्र सर्वांना चांगल्या मार्गाना मार्गाला नेणारा असा हा भगवंत आहे. श्रुती सागर, समुद्रात ज्याप्रमाणे पाणी असते तसेच वेद ज्याच्या ठिकाणी साठविले आहेत. श्रुती म्हणजेच ज्ञान. सर्वप्रथम आसमंतातील नाद ऋषींनी ऐकला आणि म्हणून त्यांना श्रुती असे म्हणतात. त्या परमात्म्यापासून निर्माण होतात किंवा येतात आणि परत त्याचेच जवळ जातात.
हे वेद किंवा श्रुती हे अप म्हणूनच हे वेद किंवा श्रुती अपौरुषेय आहेत असे म्हटले जाते. ज्ञान धर्म परमात्म्यापासूनच येते व परत ते परमात्म्याचेच ठिकाणी विसावते. आपल्याला माहिती आहे की जसे समुद्राचे पाणी वाफ होऊन ढगातून पावसाद्वारे परत पृथ्वीवर पडते आणि मग ते नद्यांवाटे पुन्हा समुद्रातच जाऊन मिळते, तसेच हे सर्वे सर्व आहे जे त्याच्यातूनच निर्माण होते ते पुन्हा त्याच्यातच लय पावते. पुढील नाम आहे सुभुजो. ज्याच्या भुजा म्हणजेच बाहू किंवा हात फारच सुंदर आहेत. तो आपल्या लांब असलेल्या आणि सुंदर अशा हाताने आपल्या भक्ताला पकडतो, म्हणजे आपल्याला जवळ घेतो किंवा त्याला अगदी कवटाळतो. मात्र भक्त त्याला कधी पकडू शकत नाहीत. आपल्याला गोकुळातलं उदाहरण माहिती आहे की कृष्णाने काही खोड्या काढाव्यात आणि यशोदा जर त्याला पकडायला गेली तर कृष्ण पुढे पळत असायचा आणि यशोदा मागे धावत असायची, पण ती कधीच कृष्णाला पकडू शकत नव्हती, कारण कृष्ण हा प्रत्यक्ष भगवानच आहे. आपण ध्यानावस्थेत सुद्धा त्याला धरू शकत नाही. धरू शकत नाही म्हणजे आपल्या मनात, हृदयात त्याला धरू शकत नाही असा याचा अर्थ आहे. पुढील नाम आहे दुर्धर. जे धारण करणे कोणालाही शक्य नाही अशा गोष्टी धारण करणारा किंवा ध्यानसमयी हृदयामध्ये ज्याला धारण करणे कठीण आहे. ध्यानावस्थेत विचार चिंतनही थांबते आणि मी पण संपून जाते, मात्र तिथे परमात्मा अनुभवाला येतो. जिथे कल्पनेचे अस्तित्व असते तिथे मात्र हा भगवंत कधीच नसतो आणि म्हणूनच ह्याला दुर्धर असे म्हटलेले आहे, कारण आपण सर्वसामान्य लोक नेहमी कल्पनेतच रमतो किंवा नेहमीच कल्पना करत असतो आणि त्याच्याचमुळे ह्याला आपण पकडू शकत नाही किंवा धारण करू शकत नाही. पुढील नाम आहे वाग्मी. उत्कृष्ट वक्ता, वेदासारखी श्रेष्ठ वाणी ज्याच्यापासून जन्माला आली त्याचे वक्तृत्व सर्वश्रेष्ठ असेच आहे. भगवंताविषयी बोलणारा, त्याचे वर्णन करणारा जो कोणी असतो तो सुद्धा परमात्माच असतो, कारण परमात्माच देहाचे माध्यमातून बोलत असतो. आपल्याला माहिती आहे की तुकाराम महाराज सुद्धा म्हणायचे की आपुल्या वाचे नाही मी बोलवत, बोलविता धनी वेगळाची. कारण वाचा देणारा तो आहे, बोलायला शक्ती देणारा सुद्धा तोच आहे आणि म्हणूनच तोच आपल्याकरवी किंवा देहाकरवी बोलत असतो.
पुढील नाम आहे महेंद्र. जो इंद्राचाही इंद्र किंवा इंद्राहीपेक्षा जो श्रेष्ठ आहे तो महेंद्र. गोकुळामध्ये गोवर्धन पूजेचे वेळी इंद्राचे त्याने गर्वहरण केले होते. इंद्राने गोवर्धनाची पूजा केली त्यावेळी स्वतःचा अपमान झाला असे समजून भयंकर पाऊस केला, पाऊस पाडला होता. अत्यंत वर्षाव झाल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. मात्र त्यावेळी गोकुळातील सर्व लोकांना, गाई गुरांना भगवंताने गोवर्धन पर्वतच उचलून त्यांचे रक्षण केले होते. आणि मग मात्र इंद्राला या भगवंताचे मोठेपण समजले आणि इंद्र भगवंताला शरण आला. अशा रीतीने इंद्राचे गर्वहरण झाले होते. त्यावेळी इंद्राने भगवंताची स्तुती केली आणि त्या स्तुतीमध्येच त्यांनी हेही कबूल केले की तूच खरा महाइंद्र म्हणजे महेंद्र आहेस. वसुद, धन देणारा. इथे धन म्हणजे विद्या, पैसा, वस्तुरूप धन नाही. जो आत्मविद्या भरभरून देतो तो वसुद. वसुदचा एक अर्थ कुबेर आणि विष्णू असा सुद्धा आहे. पुढचं नाम आहे वसु. धनस्वरूप किंवा मायेने स्वतःचे रूप झाकून टाकणारा किंवा अंतरिक्षामध्ये असाधारणपणे राहणारा वायू हेही त्याचेच स्वरूप आहे. नैकरूप, ज्याचे रूप एकाच प्रकारचे नाही, जो अनेक रूपांनी प्रगट होतो. उदाहरणार्थ कूर्म, वराह, श्रीराम अशा अनेक विविध रूपात ते प्रकट झालेले आहेत. किंवा भक्ताला मदत करण्यासाठी तो कधीही कोणाचेही रूपात प्रगट होतो. जसे दामाजीचे साठी तो विठू महार झाला. अशी अनेक रूपे आहेत. आणि यासंबंधी एका भगवत भक्ताची सुद्धा गोष्ट आहे, ती पुढील प्रमाणे थोडक्यात सांगते. एक विठ्ठल भक्त होता. तो नेहमी देवाच्या जवळच राहायचा, तिथेच पूजा करणं, सगळं सगळं जे काही आहे ते त्याचं विठ्ठलच होतं. आणि तो नेहमी म्हणायचा की हा विठ्ठल आहे, हाच माझा सर्व काही आहे, हाच माझा रक्षणकर्ता आहे, हाच मला जे काही देतो ते हाच देतो. पण एकदा असं होतं की प्रचंड पाऊस पडतो आणि पूर येतो. अर्थात ते जे विठ्ठलाचं मंदिर असतं ते नदीकाठी असतं आणि त्या पुरात त्या नदीचं पाणी ह्या विठ्ठल मंदिरात पण शिरतं. आता ह्या विठ्ठल भक्ता म्हणाला की मी इथून जाणार नाही, कारण मला वाचवणारा हा भगवंत आहे, हा विठ्ठल आहे, हा माझे नक्कीच रक्षण करेल. आता त्याला वाचवण्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी प्रयत्न केले. आधी गावातील काही तरुण आले, त्याला घेऊन जायला निघाले, पण हा गेला नाही. थोड्या वेळाने एक नावाडी आला, तरी पण हा गेला नाही. एक म्हातारा माणूस आला, तो म्हणाला की अरे बाबा, बाहेर नाव आहे, त्याच्यात तू बसून चल, मी तुला न्यायला आलोय, तू आता तुझा हट्ट सोड आणि तू चल. पण हा गेला नाही, कारण हा म्हणाला की स्वतः प्रत्यक्ष विठ्ठल मला येऊन माझ्या माझे रक्षण करेल. आता ह्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. त्या पुराच्या पाण्यात बुडून हा विठ्ठल भक्त इथेच इहलोक सोडून स्वर्गात गेला. स्वर्गात गेल्यावर मात्र त्याला जसा तरी देवाचा रागच आला होता. त्याने देवाला देवाच्या समोर गेल्यावर त्याला विचारलं की अरे, माझी इतकी तुझ्यावर श्रद्धा होती की तू मला वाचवशील आणि तुझ्या भरोशावर मी तिथे थांबून राहिलो, पण तू तर काहीच माझं रक्षण केलं नाहीस. आता मात्र देव हसला आणि त्याला म्हणाला, अरे तू वेडा आहेस का? मी किती प्रकारे तुझं रक्षण करण्याचा प्रयत्न केला. आधी काही तरुण लोक आली, मग नावाडी आला, तो म्हातारा माणूस तुला सांगत होता, वेगवेगळ्या प्रकारे मी तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र तुझ्या हट्टाला पेटून राहिलास. अरे जी मूर्ती तिथे उभी आहे त्या मूर्तीच्या स्वरूपात मी येत नाही, पण मी कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन माझ्या भक्तांचे निश्चितपणे रक्षण करतो आणि तू मात्र त्या विठ्ठलाच्या मूर्तीलाच कवटाळून बसलास. तर प्रत्येकाने हे लक्षात ठेवायचं की भगवंत हा कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला नेहमीच मदत करतो.